युनियन, हमार युनियन, अरे आवाज दो, अरे आवाज दो, मागणी आमच्या हक्काच्या, अरे मागणी आमच्या हक्काच्या. अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या ईडी सरकारचं करायचं काय? या खोके सरकारचं करायचं काय? या मिंदे सरकारचं करायचं काय? या एकनाथ शिंदेचं करायचं काय? या अजित पवारचं करायचं काय? या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? हम सब एकच नारा, अरे एकच नारा, अरे एकच नारा. हम सब, हम सब. मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, अरे आरोग्यमंत्री, अरे अजित पवार, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे. इथं सगळ्यांनी इथं भाषण केलेले, बरोबर आहे.
आज आपला 13वा दिवस आहे आणि काल दुपारनंतर काही आशा गट प्रवर्तकांचं म्हणणं होतं की आम्ही नुसतं भाषण ऐकायचं का? मुद्दा भाषण ऐकण्यासाठी किंवा आपण या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आपण जेव्हा येतो त्यावेळेस आंदोलनाचे जे काही मार्ग असतात त्या मार्गाप्रमाणे आपल्याला संविधानाच्या पद्धतीने काम करावं लागतं. आपल्याला या ठिकाणी उन्हामध्ये बसून हा त्रास सहन करत आंदोलन करण्याची कुणालाही हौस नाही. आजपासून 12वीच्या परीक्षा सुरू झाल्या आहेत. आपल्या अनेक आशा गटप्रवर्तकांचे मुलं मुली परीक्षेला आहेत, परंतु त्यांच्या आया काही ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत. याची जाणीव आपल्या सर्वांना आहे, परंतु ही जाणीव आपल्याला जी आहे ती सरकारला आहे का? आपल्या प्रश्नाची, आपल्या मुद्द्याची जाणीव जर सरकारला राहिली असती तर हा 13वा दिवस मुख्यमंत्री महोदयांनी उगवू दिला नसता. आज 13वा दिवस आहे. 12 जानेवारी पासून आपण संप करत आहोत. अनेक जे जे प्रयोग असतात आंदोलनाचे ते सर्व प्रयोग आपण केलेले आहेत.
या प्रयोगामध्ये एकही प्रयोग असा राहिला नाही की तो शिल्लक राहिलेला आहे. परंतु हे सर्व आंदोलन करत असताना या तीन पायाचं सरकार जे आहे, या सरकारमध्ये आरोग्यमंत्र्यांनी आपल्याला जे काही आश्वासन लेखी स्वरूपात दिलं आणि त्यानंतर आपण पाहत आहोत की 3 महिन्याचा कालावधी उलटलेला आहे. या 3 महिन्यामध्ये जर सरकारने आपली बाजू घेऊन शासन निर्णय काढला असता तर आपण या ठिकाणी आज आलो नसतो. म्हणून ही सर्व जे काही गोष्टी आपल्याला करायला भाग पाडलेला आहे, हे सर्व जबाबदारी या महाराष्ट्राच्या सरकारची आहे. आपल्या आरोग्यमंत्र्यांनी हात वरती केले, ते म्हणतात मी माझं काम केलं, आता जो काही काम असेल ते काम हे महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री तुमचा निर्णय घेतील. उपमुख्यमंत्री म्हणतात मुख्यमंत्री निर्णय घेतील आणि मुख्यमंत्री आपल्याला 9 तारखेला म्हणाले की मला 2 मिटिंगचा कालावधी द्या. या 2 मिटिंगचा कालावधीमध्ये आपल्याला अपेक्षा होती, मागचा बुधवार गेला आणि आता हा बुधवार आपला उगवलाय ना. परंतु या 2 बुधवार उगवत असताना त्यांनीच दिलेला शब्द, मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे की दिलेला शब्द पाळायला पाहिजे. काल त्यांनी सांगितलं की मी मराठा समाजाला शब्द दिला होता आणि 10% आरक्षण त्यांनी काल जाहीर केलं. त्याचं काय होणार आहे याविषयी न बोललेलं बरं. पण तीच अवस्था त्यांनी आपली केलेली आहे. आश्वासन दिलं, 10 दिवस झाले आणि म्हणून आज आपल्याला कृती समितीच्या मार्फत आपण मुख्यमंत्री महोदयांपर्यंत आपला विषय पोहोचवलेला आहे की आज तुम्ही निर्णय घ्यावा. आता आमचा अंत तुम्ही पाहता कामा नये, बरोबर आहे ना? आपला त्यांनी अंत आता पाहू नये आणि निर्णय करावा ही आपली अपेक्षा आहे. परंतु सरकार नावाची जी गोष्ट असते, त्यांना वाटतं की या गावात एक एक आलेल्या आशा ही आमचं काय करू शकते. त्यांच्याकडे बहुमत आहे, सत्ता आहे, अनेक आमदार खासदारांना पैसे देऊन विकत घेतलेला आहे. म्हणून त्यांच्यामध्ये जनतेच्या विषयी त्यांना आस्था आपल्याला दिसत नाही. म्हणून आपल्या समोर प्रश्न आहे की या सरकारला जाणीव करण्याकरता आपण या ठिकाणी बसलेलो आहोत. त्यांना असं वाटतं 2 दिवस बसतील, 4 दिवस बसतील, 10 दिवस बसतील, पण 13 दिवस बसतील असं काही त्यांना वाटलेलं नव्हतं. परंतु आज आपल्याला निर्धार करायचा आहे भगिनींनो, की त्यांनी जोपर्यंत त्यांना असं वाटतंय की आम्ही आझाद मैदान सोडून घरी जाऊ, हा त्यांचा काय असेल, हा त्यांचा गैरसमज आहे. कृती समितीने ठरवलेलं आहे की जोपर्यंत आमचा GR निघत नाही तोपर्यंत आम्ही हे मैदान सोडणार नाही. ही भूमिका आपण घेतली आहे आणि याच भूमिकेवरती आपण ठाम राहणार आहोत. आपली भूमिका ठाम आहे. तर गल्लीत आंदोलन झालं, जिल्ह्यात झालं, आपण राज्यात आलेलो आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्र आपल्या या आंदोलनाकडे लक्ष देऊन आहे. ज्या अंगणवाडीचं आंदोलन थांबलेलं आहे त्यांनाही वाटतंय की पुढचं काय होणार आहे. सगळं महाराष्ट्र पाहतोय, सर्व योजना कर्मचारी पाहत आहे की आशांचा GR निघाल्याशिवाय कुणाचंच काही होणार नाही आहे. म्हणून पहिला GR जो निघेल तो आशा गटप्रवर्तकांचाच निघेल, हाच निर्णय होईल हे आपल्यावर माहिती आहे. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे निराश न होता अधिक उमेदीने आपल्याला संघर्ष पुढे न्यायचा आहे. आणि कृती समितीने ध्यास घेतलेला आहे की या भारतामध्ये सर्वात जास्त मोबदला देणारं राज्य हे महाराष्ट्र राहील, कारण या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा शिवरायाचा वारसा आहे आणि सावित्रीबाईच्या लेकी रस्त्यावरती उतरतात तेव्हा त्या 100% विजयी होतात. हा आपला इथला इतिहास आहे. आणि म्हणून आपल्याला इतिहासाची आठवण ठेवत या महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये संविधान दिलेलं आहे. संविधानाप्रमाणे काम प्रत्येकाने केलं पाहिजे. परंतु मला खेदाने सांगावं असं वाटतं, अरे जो कॅबिनेट मंत्री आहे त्या कॅबिनेट मंत्र्याच्या काहीतरी मूल्य असतं, परंतु या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा.